नमस्कार रसिक हो. महाभारतातील स्त्री विश्व या मालिकेत आत्तापर्यंत आपण विविध कथा पाहिल्या. त्यावरून आपल्या असं लक्षात आलं असेल की या ग्रंथात वर्णिलेला काळाचा आवाका खूप मोठा आहे. कालानुरूप सामाजिक परिस्थिती कशी बदलली, स्त्रीबद्दलच्या नैतिकतेच्या कल्पना कशा बदलल्या याचा सविस्तर उहापोह या व्हिडिओमध्ये मी केलेला आहे. आपण जर आत्तापर्यंत या मालिकेचे सर्व भाग पाहिले नसतील तर ते अवश्य पहा. तेव्हा आता पाहूया स्त्री नीतिमत्तेबद्दलच्या बदलत्या कल्पना. महाभारत या ग्रंथात वर्णिलेल्या काळाचा आवाका प्रचंड आहे. वेदपूर्व काळापासून तर महाभारतोत्तर कालखंड यात चित्रित केलेला आहे. त्यामुळे या ग्रंथात समाजाचा उत्तरोत्तर झालेला विकास जसा रेखाटलेला आहे तसाच स्त्रियांच्या नीतिमत्तेबद्दल समाजाच्या कल्पनांचा बदलता आलेखही दृग्गोचर होतो. आर्ष आर्यांच्यात विवाहसंबंध किंवा नातेसंबंध यांचे ज्ञान नव्हते. त्यामुळे कुणी कुणाशी समागम करावा याचा विधिनिषेधही नव्हता. एका गटातील स्त्रिया त्या गटातील सर्व पुरुषांशी रत होत. आवडीनिवडीचा प्रश्नच नव्हता. त्यामुळे होणाऱ्या संततीचा नेमका पिता कोण याबद्दलही संभ्रम असे. या कारणामुळे मुले आईच्या नावाने ओळखली जाऊ लागली. ही पद्धत अंशरूपाने पुढेही विद्यमान राहिली. महाभारत काळातही मुले आईच्या नावावरून ओळखली जात. जसे कुंतीचे कौंतेय, पृथेचा पार्थ, माद्रीचे माद्रेय, राधेचा राधेय, गंगेचा गांगेय, विनितेचा वैनतेय, आदितीचे आदित्य, देवकीनंदन, यशोदानंदन इत्यादी. या काळापर्यंत पित्याचे नाव लावण्याची किंवा कुळाचे नाव लावण्याची प्रथाही जास्त रूढ होते. कुरुकुळातील म्हणून कौरव, धृतराष्ट्राचे पुत्र ते धार्तराष्ट्र, पांडूचे पुत्र पांडव, वसुदेवाचा पुत्र वासुदेव, शूरसेनाचा पुत्र शौरी, जहूची कन्या जान्हवी, जनकाची कन्या जानकी, द्रुपदाची कन्या द्रौपदी. प्रांतावरून देखील नावे ठेवली जात.
गांधारची गांधारी, मद्रदेशाची माद्री, कौसल राजकन्या कौसल्या इत्यादी. पुढे जाऊन समाजाने अंशरूपाने विवाह पद्धती मान्य केली. त्यात आवडीनिवडीप्रमाणे लोक एकत्र राहू लागले. त्यात अनेक भावांची एकच पत्नी किंवा अनेक बहिणींचा एकच पती अशी तऱ्हा असे. दक्षाने आपल्या सत्तावीस कन्या सोमाला, चार धर्माला आणि तेरा कश्यपाला दिल्या. कालांतराने ही बहुपत्निकत्वाची चाल अबाधित राहिली. परंतु बहुपतित्वाची चाल बहुशः नामशेष झाली. त्या पद्धतीकडे समाज हळूहळू दूषित नजरेने बघू लागला. शिकारीच्या वेळी किंवा युद्धप्रसंगी अनेक पुरुष मारले जात. अशा वेळेस समाजात अनेक स्त्रिया व पुरुष मात्र कमी असत. स्त्री पुरुषांच्या संख्येचा समतोल ढळला तर बहुपत्निकत्वाची चाल फायदेशीर ठरे. परंतु स्त्रिया कमी व पुरुष जास्त झाले तर ज्या पुरुषांना पत्नी म्हणून स्त्रिया मिळत नसत त्यांच्याजवळ वनात जाऊन तप करण्याशिवाय दुसरा पर्याय बहुपतित्वाचा राही. तशात बळी तो कानपिळी या न्यायाने ज्याच्याजवळ सत्ता आणि अमर्याद पैसा असे असेच पुरुष अनेक पत्नी करू शकत. त्यामुळे समाजात विवाहयोग्य वधूंची संख्या कमी होई. महाभारत काळापर्यंत लोक बहुपतित्वाच्या रूढीला ग्राह्य मानू लागले होते. पुरुषाने अनेक स्त्रिया केल्यास योग्य असते, परंतु स्त्रीने अनेक पुरुषांना पती म्हणून निवडले तर ती पापाची धनी होई. उत्तर कुरु प्रांतात मात्र ही चाल तुरळक अवस्थेत का होईना चालू होती. युधिष्ठिर उत्तर कुरु प्रांतात लहानाचा मोठा झाला होता. त्यामुळे त्याला या चालीत काही वावगे आहे असे वाटले नाही, यात नवल ते काय. द्रुपदाने जेव्हा अशी चाल धर्ममान्य नाही असे म्हणून द्रौपदीचा विवाह पाच भावांशी करून देण्याचे नाकारले, तेव्हा युधिष्ठिर म्हणाला, प्राचीन काळापासून आमचे पूर्वज ज्या मार्गाने गेले त्याच मार्गाने त्यांच्या पावलावर पाऊल टाकून आम्ही जात आहोत. एवढेच काय, आपल्या या निर्णयाच्या समर्थनार्थ त्याने पुराण काळाचे दाखले दिले. तो म्हणाला, धार्मिक स्त्रियांमध्ये श्रेष्ठ असलेल्या गौतमी जटिलेने सात ऋषींशी विवाह केला होता असे पुराणात वर्णन आहे. तसेच तपश्चर्येच्या योगाने शुद्ध झालेल्या मुनिजा नामक वृक्षकन्येने प्रचेतस हेच सर्वांचे नाव असलेल्या दहा भावांबरोबर समागम केला होता असेही पुराणात आहे. विवाहसंस्था अस्तित्वात आली तरी स्त्रियांना लैंगिक स्वातंत्र्य होते. त्या प्रथेला आळा घालण्याचे काम श्वेतकेतूने केले व त्यामुळे स्त्रियांना स्वच्छंद वागण्याची मुभा मिळू शकली नाही. त्यांच्यावर लादलेले हे बंधन त्यांनी वर्षानुवर्ष युगानुयुगे मान्य केले, कारण परावलंबी असल्यामुळे त्यांच्याजवळ दुसरा पर्याय नव्हता. श्वेतकेतूने जरी स्त्रियांवर बंधने लादली तशीच बंधने त्याने पुरुषांवरही लादली. परंतु स्वतःला स्वतंत्र समजणाऱ्या पुरुषांनी ती बंधने झुगारून टाकली व स्वतःची मनमानी चालू ठेवली. श्वेतकेतूनंतर दीर्घतमसाने श्वेतकेतूच्या मतावर शिक्कामोर्तब करून स्त्रियांच्या माथी पुरताच बंदिवास आणला. त्याने तर स्त्रियांचे आर्थिक स्वातंत्र्यही संपुष्टात आणले. कोणी कोणाची बायको पळवावी यावरही काही निर्बंध नव्हते. ज्याला जी स्त्री आवडेल त्याने त्या स्त्रीला पळवून न्यावे आणि तिचा उपभोग घ्यावा. बायका पळवून नेण्याची उदाहरणे महाभारतभर विखुरलेली आहेत. एखाद्या स्त्रीला तिच्या संमतीने पळवून नेणे एक वेळ क्षम्य होईल, पण तिच्या मनाविरुद्ध? भृगूची पत्नी दंशाने पळविली, त्यामुळे भृगूंनी चिडून त्याला शाप दिला व त्यामुळे तो शेणकिडा झाला. त्यानेच परशुराम कर्णाच्या मांडीवर डोके ठेवून विश्रांती घेत असताना कर्णाची मांडी पोखरली होती. गर्भवती पुलोमेला पुलोम राक्षसाने पळवली, त्यामुळे तिचा गर्भ च्युत झाला व त्या गर्भाच्या प्रभावाने पुलोम राक्षस भस्मसात झाला. बृहस्पतीची पत्नी तारा चंद्राबरोबर पळून गेली, त्यामुळे तिला राहिलेल्या गर्भाची मात्र बृहस्पतीने दारुण शाप देऊन वाट लावली. वरुणाने उत्तंकाची पत्नी भद्रा पळवली. शेवटी उत्तंकाने वरुणाला धडा शिकवला व तिला परत आणले. रावणाने रामाच्या सीतेला पळविले. त्याचे पर्यावसान त्याच्या मृत्यूत झाले आणि त्याचा कुलक्षय झाला. एवढेच काय, पांडव वनवासात असताना द्रौपदीला पळवून नेण्याचा प्रयत्न दोनदा झाला. एकदा जटासूर राक्षसाकडून तर दुसऱ्यांदा जरासंधाकडून. पांडवांनी शौर्याने आपली पत्नी मिळविली. शिशुपालाने बभ्रूची पत्नी पळविली. तसेच त्याने भद्रा नावाच्या स्वतःच्या मामे बहिणीचे तिच्या मर्जीविरुद्ध अपहरण केले. मौसल पर्वात तर अर्जुनाच्या निगराणीत असलेल्या हजारो यादव स्त्रिया पंचनदातील अभिरांनी पळवून नेल्या आणि एकेकाळी पूर्ण विश्वात श्रेष्ठ म्हणून ख्याती असलेल्या या वीराग्रणीला गलितगात्र झाल्यामुळे त्यांना वाचवता आले नाही.
कुणी कुणावर बलात्कार करावा यालाही सुमार नव्हता. बृहस्पतीने आपली भावजय ममतेवर ती गर्भवती असताना बलात्कार केला. शुक्राचार्यांची ज्येष्ठ कन्या अरजा हिच्यावर इक्ष्वाकूचा धाकटा मुलगा दंड याने अत्याचार केला. त्यामुळे शुक्राचार्याने त्याला व त्याच्या प्रदेशाला शाप दिला. भरद्वाज यवक्रीत याने रैभ्याची सून परावसूच्या पत्नीवर रिप्रभावर बलात्कार केला. रावणाने वेदवतीचा विनयभंग केला व त्यामुळे तिने स्वतःचे केस कापून रावणास शाप देऊन अग्नीत प्रवेश केला. रंभेवर बलात्कार केल्यामुळे तिचा पती नलकुबेर याने रावणाला शाप दिला. इंद्राने अहल्येला अपवित्र केल्याने तिचा पती गौतम याने त्याला शाप देऊन भगेंद्र बनविले. दमयंतीवर व्याधाने बलात्कार करण्याचा प्रयत्न केला, परंतु तिच्या संतापाने तो दग्ध झाला. कोलाहल पर्वताने शुक्तिमती नदीवर बलात्कार केला व तिला बंदीत ठेवले. या संबंधातून तिला जुळे झाले. उपरिचर वसूने तिची सुटका केली म्हणून कृतज्ञ भावनेने तिने आपली अपत्ये त्याला अर्पण केली. वसूने त्या गिरिका नामक कन्येशी विवाह केला व तिच्या जुळ्या भावाला आपला सेनापती बनविले. सैरंध्रीवर बलात्कार करण्याचा कीचकाचा प्रयत्न भीमाने हाणून पाडला. हळूहळू योनिशुचितेच्या आणि पातिव्रत्याच्या भ्रामक कल्पनांनी समाजातील पुरुषांच्याच नव्हे तर स्त्रियांच्याही मनाचा ताबा घेतला. त्यामुळे कौमार्यावस्थेत माता होऊनही त्या अपत्यांना स्वतःपासून दूर ठेवण्याची पाळी सत्यवती व कुंतीवर आली. एवढेच काय, पण हे कानीनपुत्र आपल्याला झाले होते याची वार्ता कुणास लागणार नाही याचीही त्यांनी खबरदारी घेतली. दोघींचेही पती हयात असेपर्यंत त्यांच्यापासून हे गुपित सुरक्षित ठेवण्यात त्यांनी यश मिळविले. परपुरुषाचा नुसता हस्तस्पर्श झाला तरी स्त्री अपवित्र होते असा त्यानंतर समाजाचा ग्रह झाला. सुदर्शनकालीन समाजात अतिथीला स्वस्त्री अर्पण करण्याची चाल असावी. कन्या किंवा स्त्री अभ्यागताला अर्पण करण्याची चाल आत्ता आत्तापर्यंत काही आदिवासी समाजात असल्याचे आढळून येते. यानंतरचा टप्पा आहे तो चिरकारीच्या कथेत दिसून येतो. चिरकारीचा पिता गौतम काही कामानिमित्ताने बाहेर गेला असताना इंद्र अतिथी रूपात येतो व गौतम पत्नीचा उपभोग घेतो. गौतम परत आल्यानंतर जेव्हा त्याला हे कळते तेव्हा तो चिरकारीला मातेचा वध करण्याची आज्ञा करतो आणि स्वतः रागाने वनात निघून जातो.
चिरकारी कुठलेही काम त्याचा सांगोपांग विचार केल्याशिवाय करीत नसतो. त्यामुळे तो मातेचा वध करत नाही. गौतमाचे डोके शांत झाल्यावर त्याच्या लक्षात येते की स्त्री अवध्य आहे. तसेच पत्नीने जे काही केले ते अतिथी धर्माला धरून केले असे त्याला वाटते व तो पश्चाताप दग्ध होऊन घरी येतो. पुत्राने मातेला ठार केले नाही म्हणून तो त्याची प्रशंसा करतो. याचा अर्थही जी चाल होती तिचे अस्पष्ट पडसाद समाजात उमटत होते, परंतु हळूहळू ही चाल अग्राह्य समजली जाऊ लागली. त्याचा पुढचा टप्पा आहे जमदग्नीचा. रेणुकेच्या मानसिक व्यभिचारासाठी तो तिला मृत्यूदंडाची शिक्षा देतो व त्याचा पुत्र परशुराम आज्ञेचे पालन करून तिचा वध करतो. मानसिक व्यभिचार जेथे चालला नाही तेथे जमदग्नी अतिथीला स्वस्त्री अर्पण करणे कधीच शक्य नव्हते. पुढची पायरी आहे राम सीतेची. अतिथीच्या रूपात आलेल्या रावणाला सीता नाकारते व तो तिला बळजबरीने पळवून नेतो. सीतेला जर ओघवतीप्रमाणे अतिथीला सर्वस्व अर्पण करणे योग्य आहे असे वाटले असते तर पुढचे रामायण घडले नसते. परंतु तोपर्यंत ही चाल समाजाने नाकारलेली होती व त्यामुळेच केवळ परपुरुषाच्या घरी राहिली म्हणून अग्निदिव्य व नंतरचा वनवास सीतेच्या भाळी आला. या सर्वात एक सूत्र आहे, ते म्हणजे नवऱ्याचा स्त्रीवर मालकी हक्क प्रस्थापित झाला होता. त्याची इच्छा असली तर तो आपल्या इतर मालमत्तेप्रमाणे स्वस्त्रीला दान करू शके अथवा देण्यास नाकारू शके. हळूहळू इतर नातेसंबंध उदयास आले. त्याचप्रमाणे सगोत्र विवाह निषिद्ध मानले जाऊ लागले. आर्यांच्या प्राथमिक अवस्थेत त्यांना जास्त संपत्तीची आवश्यकता वाटत होती, त्यामुळे प्रजोत्पादन हे स्त्रीचे आद्य कर्तव्य ठरले. बहुप्रसवा स्त्रियांना मान मिळू लागला. कोणत्याही परिस्थितीत स्त्रीचा ऋतुकाल वाया घालवणे अनिष्ट समजू लागले. वेदऋषी जेव्हा काही कामानिमित्त बाहेर गेले तेव्हा त्यांनी आश्रमातील नित्यकर्मे करण्याकरिता त्यांचा शिष्य उत्तंक याची नियुक्ती केली. तो तिथे राहत असताना आश्रमातील काही स्त्रिया त्याच्याकडे आल्या व म्हणाल्या, उत्तंका, तुझी गुरुपत्नी ऋतुमती आहे. तुझे उपाध्याय येथे नाहीत, तेव्हा तिचा ऋतुकाल वाया जाऊ देऊ नकोस. तुम्हा स्त्रियांचे ऐकून मी असे भलते सलते काम करणार नाही. उपाध्याय प्रवासाला जाताना मला अपकृत्य कर असे सांगून गेलेले नाहीत. वेदऋषी परत आल्यानंतर त्याने त्यांना घडलेली हकीकत सांगितली. तेव्हा गुरूंनी त्याला त्याच्या इंद्रिय निग्रहाबद्दल शाबासकी दिली, परंतु ते इतर स्त्रियांना मात्र काहीच बोलले नाहीत. म्हणजे त्या काळात येन केन प्रकारेन स्त्रीला गर्भवती करणे सर्वसंमत होते असे दिसते. श्वेतकेतूने विवाहबंधनात असलेल्या स्त्री पुरुषांच्या वागणुकीचे नियम घालून दिले. तेव्हा त्याने म्हटले की नवऱ्याच्या संमतीने किंवा विधवा असल्यास घरातील वरिष्ठ सदस्यांच्या संमतीने नियोग करण्यास हरकत नाही. उलट नवऱ्याची इच्छा असल्यास स्त्रीने त्यास संमती दिली नाही तर तिला भ्रूणहत्येचे पाप लागेल. ही रूढी महाभारत कालापर्यंत अबाधित होती. विचित्रवीर्याच्या विधवांनी सत्यवती आणि भीष्माच्या परवानगीने नियोग केला व त्यांना धृतराष्ट्र आणि पांडू झाले. पुढच्या पिढीतही कुंती व माद्रीने पांडूच्या संमतीने नियोग करून पाच पुत्र प्राप्त केले. कालांतराने ही प्रथा मागे पडली व विधवांनी पुत्रोत्पत्ती करणे गर्ह्य समजले जाऊ लागले. महाभारतातील सर्व स्त्रियांचे विवाह हे तारुण्यावस्था प्राप्त झाल्यानंतर झालेले आहेत. एकही बालविवाहाचे उदाहरण आढळत नाही. रामायण काळापर्यंत विधवा विवाह मान्य होते, परंतु त्या प्रथेलाही हळूहळू बाजूला करण्यात आले. विधवांनी सती गेलेच पाहिजे असा दंडक नव्हता. कुरु परिवारात तीन पिढ्यांच्या विधवा एकत्र नांदल्या. द्वैपायन व्यासांनी सत्यवतीला वनवासात जाण्याचा सल्ला देण्याअगोदर सत्यवती, अंबिका आणि अंबालिका या अगोदरच्या कुरुस्त्रिया वैधव्याचे जीवन जगत होत्याच. त्यानंतर माद्री सती गेली तरी कुंती आपल्या मुलांचा प्रतिपाळ करण्याकरिता मागे राहिली व तिने मुलांचा उत्तम प्रतिपाळ केला. अशा अनेक विधवा होत्या व या विधवांचा प्रतिपाळ मुलांनी केला पाहिजे असा धर्माचा आदेश होता.
महाभारतात उल्लेखिलेले नाग, राक्षस, वानर, गरुड, अस्वल हे मनुष्येतर प्राणी नसून मानवच असले पाहिजेत. रानावनात राहणाऱ्या या आदिम जमाती असण्याची शक्यता आहे. जरत्कारू, उलुपी इत्यादी नागकन्यांनी मानवांशी विवाह केले आहेत. इंद्राचा सारथी मातली याने गुणकेशी नावाच्या कन्येसाठी त्रैलोक्यात वर शोधला, परंतु तिला अनुरूप वर त्याला मिळाला नाही. शेवटी त्याने सुमुख नावाचा नाग आपल्या कन्येसाठी वर म्हणून पसंत केला. जांबुवंताच्या कन्येशी श्रीकृष्णाचा विवाह झाला होता आणि तिच्यापासून त्याला सांब नावाचा पुत्रही झाला होता. अप्सराही मानवाशी किंवा राक्षसांशीही विवाह करीत. उर्वशी या अप्सरेने पुरुरव्याशी विवाह केला होता. तसेच हेमा नावाच्या अप्सरेने मयासुराबरोबर विवाह केला होता. विश्रवा या मुनीला पुष्पोत्कटा नावाच्या राक्षस कन्येपासून रावण झाला. कुंतीची आई नागराज आर्यकाची कन्या होती असा उल्लेख आदिपर्वात आहे. त्या काळात स्त्रियांची मानसिकता कशी होती याचे उत्तम उदाहरण आदिपर्वात आले आहे. पांडव वारणावताच्या अग्निकांडानंतर ब्राह्मण वेशात राहत होते. ते ज्या ब्राह्मणाच्या घरात राहत होते त्या ब्राह्मणाची बकासुरासाठी अन्न घेऊन जाण्याची पाळी होती. तेव्हा त्या कुटुंबातील सदस्यांचे बोलणे कुंतीने ऐकले. ब्राह्मण स्त्री म्हणते, पतीच्या पूर्वी मरण येणे अपत्यवती स्त्रीकरिता योग्य आहे. ती परमभाग्याची गोष्ट आहे. पत्नीच्या मृत्यूनंतर दुसरी भार्या करणे धर्मसंमत आहे, परंतु पतीच्या पश्चात स्त्रीने दुसऱ्या पुरुषाशी विवाह करणे मोठा अधर्म आहे. त्याची मुलगी म्हणते, कन्या हे परक्याचे धन आहे असे म्हणतात, तेव्हा तुम्हाला माझ्या विवाहाच्या निमित्ताने माझा त्याग करावाच लागला असता. तेव्हा आत्ताच त्याग करण्यास काय हरकत आहे? पुत्र हा पित्याचा आत्मा असतो, पत्नी पुरुषाची मित्र असते, कन्या मात्र संकटाची रासच होय. नैतिकतेची सर्व जबाबदारी स्त्रियांवर टाकल्यामुळे पुरुष काहीही करण्यास मोकळे झाले. पुरुषप्रधान संस्कृतीकडून अपेक्षा तरी काय करायची? महाभारतातील स्त्री विश्व. लेखिका डॉक्टर नीलिमा निशाणदार. सतारवादन उमा निशाणदार आणि वाचक स्वर होता ॲडव्होकेट प्रेरणा देशपांडे.
मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी, बघण्यासाठी आपण माझ्या Navprerana Entertainment या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तुमची ही छोटीशी कृती मला खूप आनंद देते आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा देते. धन्यवाद.